शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अकाली अपघाती मृत्यूने संपूर्ण राज्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी वणीकरांनी ग्रामसचिवालय येथे हजारो लोकांचा समुदाय उपस्थित झाला. अनेकांनी श्रद्धांजली वाहिली. अनेकांनी आपल्या श्रद्धांजलीपर मनोगतात अजितदादांच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी कृषी उत्पादन बाजार समिती दिंडोरी सभापती प्रशांत कड, सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड, गोकुळ झिरवाळ, महेंद्र बोरा, महेंद्र पारख, मनोज थोरात, नितीन झोटिंग, प्रवीण बोरा, राकेश थोरात, मनोज शर्मा, पंढरीनाथ सोनवणे, प्रवीण कड, सुनील निकम, मयूर जैन, बंटी सय्यद, सुनील बर्डे, राहुल गांगुर्डे, बब्बू शेख, गोरख झोटिंग, अशोक बागुल, किरण तिवारी, बाळासाहेब गायकवाड, सतीश जाधव, पोपटराव थोरात, आबासाहेब देशमुख, राजेंद्र गोतरणे, आबा मोर, राजेंद्र देशमुख, स्वप्नील कोकाटे, भूषण घडवजे, ग्रामविकास अधिकारी देशमुख, विशाल कड, गणेश देशमुख, भास्कर पाटील, अंगणवाडी सेविका मुन्ना मनियार, प्रकाश थोरात, ललित पारख यांच्यासह पंचक्रोशीतून हजारो लोकांचा जनसमुदाय उपस्थित होता. NCN न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.